असणाऱ्या महत्त्वाच्या प्रश्नावर म्हणजे वय या घटकावर आज अभ्यास करणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीनं वय कसा काढायचा, दिलेले प्रश्न कसे असतात समजून घेऊन वय कशा पद्धतीने काढायचं, अतिशय सोप्या पद्धतीने आपण आज शिकणार आहोत. तर त्यासाठी आपण फळ्यावर प्रश्न लिहिलेला आहे. कुठला प्रश्न आहे, कोण वाचतंय? हा, तू वाच.
श्लोक आणि असद यांच्या वयाची बेरीज 57 वर्ष आहे. असद श्लोकपेक्षा 23 वर्षांनी लहान आहे, तर असदचे वय किती?
हा, इथं बघा, बस खाली. श्लोक आणि असद या दोघांच्या वयाची बेरीज किती सांगितलेली आहे? 57 सांगितलेलं आहे. लक्षात ठेवा, ज्यावेळेस वय सांगितलं जातं, हा प्रश्न सोप्या पद्धतीने आपण कसं सोडवायचं बघा. असद श्लोकपेक्षा 23 वर्षांनी लहान आहे.
लहान.
कोण? असद लहान आहे, असद लहान आहे आणि श्लोक मोठा आहे. असद असं नाव लिहायचं आणि हा कोण झाला?
श्लोक.
श्लोक. बरोबर आहे. आता ह्या दोघांच्या वयाची बेरीज किती आहे रे?
57.
57 वय. असद श्लोकपेक्षा 23 वर्षांनी म्हणजे कोण मोठा आहे रे?
लहान.
श्लोक मोठा आहे. किती वर्षांनी मोठा आहे? किती वर्षांनी मोठा आहे? 23 वर्षांनी मोठा आहे. बरोबर आहे. म्हणजे इथपर्यंत त्यांचं वय समान आहे. ह्यातनं 23 वय वजा केले, बरं का? ह्यांच्या दोघांच्या वयाची बेरीज 57 आहे. असदपेक्षा श्लोक काय म्हणतात? असद श्लोकपेक्षा 23 वर्षांनी लहान आहे.
23
म्हणजे श्लोक कोण आहे?
मोठा.
जो आहे तो 23 वर्षांनी मोठा आहे. म्हणून ह्या दोघांच्या वयाची बेरीज आपल्याला किती दिले? 57 दिलेले आहे. बरोबर आहे. त्यातून 23 वय वजा करायचे. किती झाले बघा. 7 मधनं 3 गेले, 4 राहिले.
4.
5 मधनं 2 गेले, 3 राहिले. किती झाले रे?
34.
म्हणजे ह्या दोघांचं वय इथं 34 मध्ये समान आहे. बरोबर आहे. 34 मध्ये समान आहे. 34च्या निम्म किती?
17.
17. बरोबर आहे. मग ह्याचं वय 17, असदचं वय 17 आणि श्लोकचं वय 17 17 पर्यंत आलेलं आहे. प्रश्न कसा बी असू द्या, श्लोक असदचं विचारलं तर किती वय येणार आहे? 17. आपल्याला कुणाचं विचारलेलं आहे? असदचं. जर समजा श्लोकचं वय विचारलं असतं इथं, श्लोकचे वय किती असं विचारलं असतं तर ह्या 17 मध्ये किती मिसळायचे? 23. 3 आणि 7 किती झाले? 10. हातचा 1, 2 आणि 1 3, 3 आणि 1 म्हणजे श्लोकचं वय किती आलं असतं?
4.
40. लक्षात ठेवा, असंच विचारलंय त्यामुळं वय उत्तर किती येणार आहे आपलं? 17 वर्ष येणार आहे. लक्षात आलं? एवढं सोपं आहे. अजून एकदा सांगतो, कोणत्याही प्रकारचे असे गणित आले तर आपण दोन व्यक्ती आहेत असं समजायचं त्यांच्या रेषेच्या मार्फत. लहान असेल तर जसं असदचं लिहिलं तसं नाव असदचं लिहायचं, श्लोकचं जसं लिहिलं श्लोकचं लिहायचं. आणि ह्या ठिकाणी कशासाठी मारायचं, तो कितीनं मोठा आहे किंवा कितीनं छोटा आहे तिथं दाखवण्यासाठी आपण तिथं रेष मारायची आणि तो मोठा जो आहे वयानं तो आकडा तिथं लिहायचा 23, बरोबर आहे. आणि राहिलेला 57 मधून राहिलेलं वय, 57 मधून 23 गेल्यावर आपण किती काढलं होतं? 34. 34 मध्ये दोन भाग केले म्हणजे ह्या दोघांची तर 34 वय समान आहे, ह्यांची बेरीज 34 होते, बरोबर आहे का नाही? मग निम्मे निम्मे किती केले आपण? 17 17, वय 17. अशा पद्धतीने तुम्ही जर डायग्राम करून या आकृती काढून काढत गेला तर तुम्हाला हे एकदम सोपं होणार आहे. कशासाठी? वयाच्या संदर्भात. ह्याच प्रकारचे आपण पुन्हा पुन्हा व्हिडिओ टाकूया, बनवूया आणि शिकूया.